दुसऱ्या महायुद्धानंतर जगाला वाटलं होतं की आता शांतता मिळेल, पण तसं झालं नाही. उलट जगाची दोन अशा गटांमध्ये विभागणी झाली जे एकमेकांशी थेट कधीच लढले नाहीत, पण त्यांच्यातलं थंड युद्ध जवळपास पंचेचाळीस वर्ष चाललं. आज आपण आपल्याकडे असलेल्या स्रोतांच्या आधारे याच शीतयुद्धाच्या काळात डोकावणार आहोत. हे नेमकं काय होतं, याची सुरुवात कशी झाली आणि अम, त्याने आपलं आजचं जग कसं बदललं हे समजून घेऊया.
नक्कीच. आणि हा फक्त अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन देशापुरता मर्यादित संघर्ष नव्हता. याने अक्षरशः संपूर्ण जगाची राजकीय, लष्करी आणि आणि मुख्य म्हणजे वैचारिक विभागणी केली होती. नाटो आणि वॉर्सा करारासारखे लष्करी गट तयार झाले.
हो.
पण त्याचवेळी भारतासारख्या अनेक देशांनी या गटबाजीपासून दूर राहण्याचा एक तिसरा स्वतंत्र मार्ग निवडला, ज्याला अलिप्ततावाद म्हणून ओळखलं जातं. या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टींचा धांडोळा घेणं खूपच म्हणजे रंजक आहे.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. शीतयुद्ध किंवा कोल्ड वॉर ही संकल्पनाच मोठी विचित्र वाटते, नाही का?
हो, म्हणजे युद्ध, पण थंड.
अगदी. आपल्या स्रोतांनुसार पत्रकार वॉल्टर लिपमन यांनी हा शब्दप्रयोग पहिल्यांदा वापरला. पण याचा नेमका अर्थ काय होतो?
याची व्याख्या खूपच मनोरंजक आहे. शीतयुद्ध म्हणजे असं युद्ध ज्यात दोन्ही महासत्ता एकमेकांवर थेट हल्ला करत नाहीत, पण जगात इतर ठिकाणी छोट्या मोठ्या युद्धांना खतपाणी घालतात.
अच्छा.
यात समोरासमोर लढाई नाही, पण सतत एक तणावपूर्ण शांतता असते. शस्त्रस्पर्धा शिगेला पोचलेली असते. एकमेकांबद्दल प्रचंड अविश्वास आणि गुप्तहेरगिरीचं जाळं पसरलेलं असतं.
म्हणजे एक प्रकारे बुद्धिबळाचा डाव.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर हे मैदानावर खेळलं जाणारं युद्ध नव्हतं, तर ते बुद्धिबळाच्या पटावर खेळलं जाणारं युद्ध होतं.
आणि या पटावर फक्त सैन्य नव्हतं, तर दोन वेगवेगळ्या विचारप्रणाली होत्या, बरोबर?
हो.
एकीकडे अमेरिकेची भांडवलशाही आणि दुसरीकडे सोव्हिएत रशियाचा साम्यवाद.
हम्म.
पण आपल्या स्रोतांनुसार हे खरंच इतकं साधं होतं का? म्हणजे एका बाजूला पूर्ण स्वातंत्र्य आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण सरकारी नियंत्रण, की दोन्ही बाजू आपापल्या सोयीनुसार प्रचार करत होत्या?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. दोन्ही विचारप्रणालींमध्ये मूलभूत फरक नक्कीच होता. भांडवलशाहीत खाजगी मालमत्तेला आणि नफ्याला महत्त्व दिलं जातं.
बरोबर.
तर साम्यवादात उत्पादनाच्या साधनांवर समाजाची किंवा सरकारची मालकी असते. पण तुम्ही म्हणालात तसं दोन्ही बाजूंनी प्रचंड प्रचार केला. अमेरिकेने साम्यवादाला स्वातंत्र्याचा शत्रू म्हणून रंगवलं, तर सोव्हिएत रशियाने भांडवलशाहीला शोषणाचं प्रतीक मानलं.
हा संघर्ष केवळ सत्तेचा नव्हता, तर जगण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता या प्रश्नाभोवती फिरणारा होता.
आणि या वैचारिक लढाईची मुळं दुसऱ्या महायुद्धातच सापडतात. युद्ध संपल्यावर युरोपची अवस्था खूप वाईट झाली होती.
बरोबर. इंग्लंड आणि फ्रान्ससारखे जुने मोठे देश कमजोर झाले होते. सोव्हिएत रशियाच्या सैन्याने पूर्व युरोपवर ताबा मिळवला होता, तर अमेरिका आणि मित्रराष्ट्रांच्या सैन्याने पश्चिम युरोपवर.
इथेच युरोपची फाळणी झाली.
हो, आणि इंग्लंडचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी यासाठी एक जबरदस्त शब्द वापरला, पोलादी पडदा.
Iron curtain.
हो, आयर्न कर्टन. त्यांनी म्हटलं की युरोपमध्ये एक पोलादी पडदा टाकला गेला आहे, ज्याच्या एका बाजूला साम्यवाद आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही आहे.
म्हणजे हा पोलादी पडदा फक्त एक राजकीय सीमा नव्हती, तर तो दोन शत्रू छावण्यांमधील एक भिंत बनला होता. आणि अशा छावण्यांना लष्करी ताकदीची गरज असतेच, बरोबर?
अगदी.
इथूनच नाटोची गोष्ट सुरू होते.
अगदी बरोबर. अमेरिकेला भीती होती की सोव्हिएत रशिया हळूहळू संपूर्ण युरोपमध्ये साम्यवाद पसरेल. हे रोखण्यासाठी त्यांनी आधी मार्शल प्लॅन आणला.
आर्थिक मदतीचा प्लॅन.
हो, या योजनेअंतर्गत युरोपातील देशांना आर्थिक पुनर्बांधणीसाठी प्रचंड मदत केली. उद्देश हा होता की आर्थिकदृष्ट्या स्थिर देश साम्यवादाकडे आकर्षित होणार नाहीत.
आणि मग या आर्थिक मदतीला लष्करी संरक्षणाची जोड देण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. यात अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, पश्चिम जर्मनी, कॅनडा असे देश होते. आणि स्रोतांनुसार नाटोमधील सर्वात महत्त्वाचं कलम होतं
एकावरील हल्ला म्हणजे सर्वांवरील हल्ला.
हो, ही एक मोठीच गोष्ट होती.
हो, ही सामूहिक सुरक्षेची हमी होती. यातून अमेरिकेने पश्चिम युरोपला एक स्पष्ट संदेश दिला की तुमच्या रक्षणासाठी आम्ही उभे आहोत.
साहजिकच आहे.
साहजिकच. सोव्हिएत रशिया हे शांतपणे बघत बसणार नव्हता. त्यांनी याला प्रत्युत्तर म्हणून एकोणीसशे पंचावन्नमध्ये पूर्व युरोपातील साम्यवादी देशांना एकत्र करून वॉर्सा करार केला.
वॉर्सा करार.
आता जग अधिकृतपणे दोन लष्करी गटांमध्ये विभागलं गेलं.
आणि ही गटबाजी फक्त युरोपापुरती थांबली नाही असं दिसतंय.
नाही.
अमेरिकेने जगभर साम्यवाद रोखण्यासाठी असेच करार करण्याचा प्रयत्न केला. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडसोबत अँझुस, आग्नेय आशियासाठी सीएटो.
आणि मध्य पूर्वेसाठी सेंटो. पण स्रोतांमध्ये असंही म्हटलं आहे की हे करार नाटो इतके यशस्वी झाले नाहीत.
हम्म. का नाही झाले?
नाही झाले, कारण तिथली परिस्थिती वेगळी होती. युरोपमध्ये एक समान शत्रू होता, एक सांस्कृतिक जवळीकी होती. पण आशिया आणि मध्य पूर्वेतील देशांचे आपापसातले वाद आणि अविश्वास जास्त होता.
अच्छा.
त्यांना अमेरिकेच्या किंवा रशियाच्या भांडणात ओढलं जाण्यापेक्षा स्वतःचे प्रश्न जास्त महत्वाचे वाटत होते. त्यामुळे ते करार म्हणजे कागदावरच राहिले.
हे सगळं ऐकूनच एक प्रकारचा तणाव जाणवतोय, जणू काही एका लहानशा ठिणगीने वणवा पेटू शकला असता.
आणि असे प्रसंग आलेही.
हो, एकोणीसशे एकसष्टमध्ये बांधलेली बर्लिनची भिंत हे त्याचे एक भयाण प्रतीक होतं.
हो, बर्लिनची भिंत ही शीतयुद्धाची क्रूरता दाखवणारी होती.
पूर्व बर्लिनमधील लोक मोठ्या संख्येने पश्चिम बर्लिनमध्ये पळून जात होते, कारण तिथे जास्त स्वातंत्र्य आणि संधी होत्या.
बरोबर.
हे थांबवण्यासाठी साम्यवादी सरकारने एका रात्रीत अक्षरशः भिंत बांधून शहर तोडून टाकलं. कुटुंबांची ताटातूट झाली.
ही भिंत म्हणजे त्या पोलादी पडद्याचे एक दृश्य स्वरूप होतं.
अगदी.
पण सगळ्यात धोकादायक क्षण होता नाईन्टीन सिक्स्टी टूचा क्युबा क्षेपणास्त्र पेच प्रसंग.
Cuban missile crisis.
हो, स्रोतांनुसार हा तो क्षण होता जेव्हा जगाने अक्षरशः श्वास रोखून धरला होता. तेरा दिवस.
तेरा दिवस अमेरिका आणि सोव्हिएत युनियन अणुयुद्धाच्या उंबरठ्यावर उभे होते.
हे नेमकं काय प्रकरण होतं?
झालं असं की अमेरिकेच्या अगदी जवळ असलेल्या क्युबामध्ये सोव्हिएत रशियाने अणुबॉम्ब वाहून नेणारी क्षेपणास्त्र तैनात केली.
बापरे!
अमेरिकेच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी क्युबाची नाकेबंदी केली. दोन्ही देशांची जहाजं आणि पाणबुड्या समुद्रात एकमेकांसमोर उभ्या टाकल्या. एका चुकीच्या आदेशावर अणुयुद्धाला सुरुवात झाली असती. संपूर्ण जग भीतीच्या छायेखाली होतं.
आणि मग?
खेळ्याचं मान्य केलं आणि अमेरिकेने क्युबावर हल्ला न करण्याचं वचन दिलं.
या अनुभवानंतर दोन्ही देशांना नक्कीच शहाणपण सुचलं असणार.
अगदी. या घटनेने दोन्ही महासत्तांना हे शिकवलं की थेट संघर्ष किती विनाशकारी ठरू शकतो.
बरोबर.
यानंतरच त्यांच्या थेट संवादासाठी हॉटलाईन सुरू झाली, जेणेकरून भविष्यात गैरसमजातून युद्ध भडकू नये आणि इथूनच तणाव कमी करण्याच्या एका नवीन पर्वाला सुरुवात झाली.
या प्रक्रियेला देतांत असं म्हणतात, बरोबर?
हो, डेटॉन्ट हा एक फ्रेंच शब्द आहे.
ज्याचा सोपा अर्थ आहे तणाव शिथिलता.
हो, एकोणीसशे सत्तरच्या दशकात दोन्ही देशांना जाणवलं की सततची शस्त्रस्पर्धा आर्थिकदृष्ट्या परवडणारी नाही आणि धोकादायकही आहे. त्यामुळे अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन आणि सोव्हिएत नेते ब्रेझनेव्ह यांनी भेटून अणुवस्त्रांची संख्या मर्यादित करणारे काही करार केले.
म्हणजे शत्रुत्व संपलं नव्हतं.
नाही, शत्रुत्व संपलं नव्हतं, पण ते अधिक सांभाळून हाताळण्याचा प्रयत्न सुरू झाला होता.
पण हा तणाव कमी होण्याचा काळ फार काळ टिकला नाही असं दिसतंय.
नाही टिकला. आणि मग एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सोव्हिएट युनियनमध्ये एक नवीन नेता आला, ज्याने सगळं चित्रच पालटून टाकलं, मिखाईल गोर्बाचेव.
हो, गोर्बाचेव हे शीतयुद्धाच्या शेवटच्या अंकातील सर्वात महत्त्वाचे पात्र आहेत. त्यांच्या लक्षात आलं होतं की सोव्हिएत युनियनची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली आहे आणि लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे.
हम्म.
त्यांना वाटलं की जर आपण काही सुधारणा केल्या नाहीत तर हा देश कोसळेल. म्हणून त्यांनी पेरेस्त्रोइका म्हणजे पुनर्रचना आणि ग्लासनोस्ट म्हणजे खुलपेणा ही दोन धोरणं आणली.
म्हणजे त्यांनी अर्थव्यवस्थेवरील सरकारी पकड ढिली केली आणि लोकांना बोलण्याचं, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलं.
बरोबर.
पण त्यांचा उद्देश तर सोव्हिएट युनियनला वाचवणं होतं. मग आपल्या स्रोतांनुसार या धोरणांमुळे सोव्हिएट युनियनचं विघटन कसं झालं? हा एक इतिहासातील मोठा विरोधाभास आहे. झालं असं की लोकांना एकदा स्वातंत्र्याची चव लागल्यावर त्यांना थोडं स्वातंत्र्य नको होतं, तर पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं.
अच्छा.
ग्लासनोसमुळे लोक उघडपणे सरकारवर टीका करू लागले.
पेरेस्त्रोइकामुळे आर्थिक सुधारणा तर झाल्या नाहीत, पण गोंधळ मात्र वाढला. यामुळे सोव्हिएत युनियनमधील वेगवेगळ्या राज्यांनी स्वातंत्र्याची मागणी करण्यास सुरुवात केली.
आणि मग बर्लिनची भिंत पडली.
हो, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बर्लिनची भिंत पाडली गेली आणि अखेरीस एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत युनियनचेच पंधरा तुकडे झाले. एका अर्थी गोर्बाचेव यांनी जो दरवाजा थोडासा उघडला होता, तर लोकांनी पूर्णपणे तोडून टाकला.
आणि यासोबतच शीतयुद्धाचा अंत झाला.
ही सगळी गोष्ट ऐकताना मनात एक प्रश्न येतो. जेव्हा हे दोन मोठे गट एकमेकांशी लढत होते, तेव्हा भारतासारख्या नुकत्याच स्वतंत्र झालेल्या देशांचं काय? त्यांना या दोनपैकी एकाची निवड करणं भाग होतं का? नाही. आणि इथेच भारताची भूमिका खूप महत्वाची ठरते. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंडोनेशियाचे डॉक्टर सुकार्नो, इजिप्तचे गमाल अब्दुल नासेर आणि युगोस्लावियाचे मार्शल टिटो यांसारख्या नेत्यांनी एक तिसरा मार्ग शोधून काढला.
अलिप्ततावादी चळवळ.
हो, तो होता अलिप्ततावादी चळवळ, नॉन अलाइन मुव्हमेंट.
अलिप्ततावाद हा शब्द ऐकायला थोडा निष्क्रिय वाटतो, जणू काही जगापासून दूर राहणं.
बरोबर.
पण आपल्या स्रोतांनुसार ही एक सक्रिय आणि धोरणात्मक भूमिका होती, नाही का?
अगदी. ही बाजूला राहण्याची भूमिका नव्हतीच. विचार करा, नुकता स्वतंत्र झालेला, आर्थिकदृष्ट्या कमजोर भारत जर अमेरिकेच्या गटात गेला तर सोव्हिएत रशियाची नाराजी ओढून घ्यावी लागली असती आणि रशियाकडे गेला तर पाश्चात्य देशांकडून मिळणारी मदत आणि तंत्रज्ञान थांबलं असतं.
हो.
अलिप्ततावाद हा या दोन्ही संकटांपासून वाचण्याचा आणि स्वतःच्या देशाच्या हितासाठी दोन्ही गटांशी गरजेनुसार संबंध ठेवण्याचा एक अत्यंत हुशार आणि व्यावहारिक मार्ग होता.
म्हणजे ही तटस्थता नव्हती, तर ती स्वातंत्र्यपूर्णता होती.
काय सुंदर शब्द वापरलाय.
आम्ही आमच्या परराष्ट्र धोरणाचे निर्णय कोणाच्याही दबावाखाली न घेता स्वतःच्या हितानुसार घेऊ.
बरोबर.
आणि ही चळवळ फक्त गटबाजीपासून दूर राहिली नाही, तर तिने वसाहतवादाला, वर्णद्वेषाला तीव्र विरोध केला.
अच्छा.
एकोणीसशे एकसष्टमध्ये बेलग्रेड इथे झालेल्या पहिल्या परिषदेतच जगात जिथे कुठे स्वातंत्र्याच्या चळवळी सुरू आहेत त्यांना पाठिंबा देण्याचं ठरलं. भारताने इंडोनेशियाच्या स्वातंत्र्यासाठी आवाज उठवला, आफ्रिकन देशांच्या स्वातंत्र्यासाठी संयुक्त राष्ट्रांत बाजू मांडली. त्यामुळे ही एक सकारात्मक आणि विधायक चळवळ होती.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की शीतयुद्ध म्हणजे केवळ दोन महासत्तांमधील लष्करी संघर्ष नव्हता, तर तो एक वैचारिक, राजकीय आणि आर्थिक लढा होता, ज्याने जगाला नाटो आणि वॉर्सा करार अशा दोन छावण्यांमध्ये विभागलं.
नाही.
पण याच काळात भारतासारख्या देशांनी अलिप्ततावादाचा एक नवा स्वाभिमानी मार्ग जगाला दाखवला. अखेरीस सोव्हिएत युनियनच्या विघटनाने हे पर्व संपलं खरं, पण त्याचे परिणाम आजही आपल्या जगात दिसतात.
हो, आणि एक मोठा नकारात्मक परिणाम म्हणजे
म्हणजे या काळात जगाचं लक्ष मानवी विकासाच्या खऱ्या प्रश्नांवरून हटलं आणि अब्जावधी डॉलर्स संहारक शस्त्र बनवण्यासाठी खर्च झाले.
बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. शीतयुद्ध संपलं, सोव्हिएत युनियनचं विघटन झालं, वॉर्सा करारही संपुष्टात आला. पण त्या काळात तयार झालेली नाटो ही लष्करी संघटना आजही अस्तित्वात आहे आणि तिचा विस्तारही झाला आहे.
मग प्रश्न असा आहे की एका थंड युद्धाचा वारसा आजच्या काळात, जेव्हा जगासमोर दहशतवाद, हवामान बदल आणि आर्थिक असमानता यांसारखी पूर्णपणे वेगळी आव्हाने आहेत, तेव्हा कितपत प्रासंगिक आहे?